ये, तुझीच वाट पाहत आहोत. ये, तुझीच वाट पाहत आहोत.
केशवने गावाचे शेवटचे घर मागे टाकले आणि त्या घनदाट अनोळखी अरण्यात प्रवेश केला. क्षणातच बाहेरील जगाशी त्याचा संपर्क तुटल्यासारखे त्याला वाटले. उंचच उंच प्राचीन वृक्षांनी आकाशाला असे काही झाकून टाकले होते की दुपारच्या वेळीही तिथे संधीप्रकाशासारखा सुमराग पसरला होता. जमिनीवर पाचोळ्याचा इतका जाड थर साचला होता की त्याच्या प्रत्येक पावलाचा आवाज घुमत होता आणि त्या भयान शांततेत तो आवाज त्याला स्वतःलाच परका वाटत होता. जंगल जिवंत वाटत होते, पण त्यात कोणतेही नैसर्गिक चैतन्य नव्हते. ते एका दुष्ट, जागरूक अस्तित्वाने भारलेले होते. झाडांच्या खोडांवर मानवी चेहऱ्यांसारखे आकार दिसत होते. वेली सापांसारख्या वळवळत असल्याचा भास होत होता आणि वाऱ्याच्या प्रत्येक झुळकीसोबत एक विचित्र कुजट दर्प येत होता. तो दर्प ओल्या मातीचा नव्हता, तर शिळ्या रक्ताचा आणि विझलेल्या चितेच्या राखेचा होता. केशव सावधपणे हातात तलवार घेऊन पुढे जात होता. त्याला सतत कोणीतरी आपल्यावर पाळत ठेवून असल्याचा, झाडांच्या आडून आपल्याला पाहत असल्याचा भास होत होता. तो थांबायचा, मागे वळून पाहायचा, पण त्याला काहीच दिसायचे नाही. फक्त पानांची सळसळ आणि दूरवर घुमणारा वाऱ्याचा आवाज. पण त्या आवाजातही आता वेदनेचे सूर मिसळले होते. जवळपास तासभर चालल्यावर त्याला चढण लागली. ती टेकडी होती ज्यावर तो Shapit Wada उभा होता. टेकडीचा मार्ग अधिकच बिकट होता. मोठे मोठे शेवाळलेले काळे दगड आणि काटेरी झुडपे. काही ठिकाणी त्याला हाताच्या आधाराने चढावे लागत होते. जसजसा तो वर जाऊ लागला तस तसा हवेतील गारठा वाढू लागला. हा निसर्गाचा गारठा नव्हता, हा अनैसर्गिक हाडांपर्यंत पोचणारा गारठा होता. अखेरीस एका वळणावर झाडांची गर्दी विरळ झाली आणि त्याच्यासमोर तो वाडा प्रकट झाला. त्या दृश्याने केशव क्षणभर जागच्या जागी थिजला. वाडा हा शब्द त्या रचनेसाठी खूपच लहान होता. तो एक काळ्या दगडांचा राक्षस होता, जो त्या टेकडीचा माथ्यावर शेकडो वर्षांपासून दबा धरून बसला होता. काळ्या खडबडीत दगडांनी बांधलेल्या त्याच्या उंच भिंतींवर काळाचे आणि निसर्गाचे ओरखडे स्पष्ट दिसत होते. जागोजागी त्या भिंतींना जंगली वेलींनी विळखा घातला होता. जणू काही निसर्ग त्या वास्तूचे पाप झाकण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होता. वाड्याला अनेक बुरुज होते, पण ते सर्व अर्धवट पडलेले होते. खिडक्यांच्या जागी फक्त काळ्या रिकाम्या खोबण्या होत्या, ज्यातून आतला अंधार बाहेर डोकावत होता. सर्वात भयान होता तो वाड्याचा मुख्य दरवाजा. सागवानाच्या प्रचंड फळ्यांपासून बनवलेला तो काळा ठिक्कर पडला होता. त्यावर पितळीच्या मोठ्या खिळ्यांनी काहीतरी नक्षी कोरलेली होती, पण ती आता पूर्णपणे गंजली होती. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना दोन मोठ्या विक्राळ मानवी चेहऱ्यांच्या आकाराचे दगडी दिवे होते, पण त्यात आता दिवे नव्हते, तर फक्त अंधाराचे साम्राज्य होते. तो प्रचंड दरवाजा अर्धवट उघडा होता. जणू काही तो एक जबडा आहे जो आपल्या नवीन शिकारीला गिळण्यासाठी तयार आहे.
केशवने एक दीर्घ श्वास घेतला, आपल्या मनातील भीतीवर ताबा मिळवला आणि सावध पावले टाकत तो त्या उघड्या दरवाजाकडे गेला. जसा तो दरवाजाच्या चौकटीजवळ पोहोचला, तशी एक थंड वाऱ्याची झुळूक आतून बाहेर आली. त्या वाऱ्यासोबत त्याला अनेक अस्पष्ट आवाज ऐकू आले. दबलेले हसणे, वेदनेचे हुंदके आणि रागाची कुजबूज. ते आवाज एका क्षणात आले आणि दुसऱ्या क्षणी नाहीसे झाले. त्याने धाडस करून आत पाऊल ठेवले. आतमध्ये धुळीचे आणि अंधाराचे साम्राज्य होते. छताला कोळ्यांनी इतकी जाळी विणली होती की जणू काही त्यांनी पांढरी चादरच पसरली आहे. वटवाघळांच्या तीव्र वासाने त्याचे नाक भरून गेले. वाड्याच्या आतली हवा इतकी जड आणि दमट होती की श्वास घेणेही कठीण जात होते. तो एका मोठ्या ओस पडलेल्या चौकात उभा होता. चौकाच्या मध्यभागी एक दगडी कारंजे होते, पण ते आता सुकले होते आणि त्यात फक्त पाचोळा साचला होता. चौकाच्या चारही बाजूंना दुमजली इमारती होत्या, ज्यांना लाकडी सज्जे आणि ओहऱ्या होत्या, पण ते सर्व आता मोडकळीस आले होते. केशवने आपली मशाल पेटवली. मशालीच्या पिवळ्या प्रकाशात वाड्याचे भयान सौंदर्य अधिकच स्पष्ट दिसू लागले. भिंतींवर जुनी फाटलेली चित्रे टांगणीत होती. त्यातील चेहरे इतके विचित्र आणि भयावह होते की पाहणाऱ्याच्या मनात भीती निर्माण व्हावी. त्या चित्रांमधील डोळे जिवंत वाटत होते आणि ते त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवून असल्याचा त्याला भास होत होता. फिरता फिरता त्याला एका मोठ्या दिवाणखान्याचे दार दिसले. त्याने ते ढकलले. करकरत्या आवाजाने ते दार उघडले. दिवाणखाना एकेकाळी खूपच भव्य असावा. छताला मोठे झुंबर होते, पण ते आता गंजले होते आणि त्यातील काचा फुटलेल्या होत्या. भिंतींवर तलवारी आणि ढाली लावलेल्या होत्या, पण त्यावर आता रक्ताचे वाळलेले डाग दिसत होते. दिवाणखान्याच्या मध्यभागी एक मोठे रिकामे सिंहासन होते, ज्यावर धुळीची जाड चादर होती. केशवला तिथे काहीतरी वेगळे जाणवले. तो सिंहासनाच्या जवळ गेला. सिंहासनाच्या पार्श्वभूमीवर भिंतीवर एक मोठा दगड थोडासा बाहेर आलेला होता. कुतूहलाने त्याने तो दगड दाबून पाहिला. एका घरघर आवाजासह तो दगड बाजूला सरकला आणि त्याच्या मागे एक गुप्त खाली जाणारा जिना दिसला. एक अज्ञात शक्ती त्याला त्या अंधाऱ्या जिन्याकडे खेचत होती. त्याने मशाल पुढे धरली आणि तो एक एक पायी जपून उतरू लागला. जिना जिथे संपला तिथे एक छोटे दमट तळघर होते, पण ते तळघर नव्हते, ते एक ग्रंथालय होते. चारही बाजूंना असलेल्या लाकडी कपाटांमध्ये हजारो हस्तलिखिते आणि पोथ्या रचून ठेवलेल्या होत्या. धुळीने माखलेल्या असल्या तरी त्या व्यवस्थित लावलेल्या होत्या. केशवचा श्वास रोखला गेला. हाच तो ज्ञानाचा खजिना होता ज्याचा उल्लेख त्या पत्रात होता. त्याचा संशोधक जागा झाला. त्याने आजूबाजूच्या भयान वातावरणाची पर्वा न करता तिथल्या पोथ्या चाळायला सुरुवात केली. अनेक पोथ्या जुन्या शास्त्र, ज्योतिष आणि इतिहासावर होत्या, पण एका कोपऱ्यात एका मखमली कापडात गुंडाळलेली एक वेगळीच पोथी होती. तिचे वेष्टन काळ्या चामड्याचे होते आणि त्यावर चांदीच्या तारेने एक विचित्र चिन्ह कोरलेले होते.
त्याने ती पोथी उचलली. ती स्पर्शाला विचित्रपणे उबदार होती, जणू काही तिच्यात जीव आहे. त्याने ती उघडली. पहिले पान रिकामे होते. त्याने दुसरे पान उलटले. त्यावर गडद लाल, जवळपास काळ्या रंगाच्या शाईने सुंदर पण थरथरत्या अक्षरात लिहिलेले होते. ती सरदार मल्हारराव शिंदे यांची रोजनिशी होती आणि ती शाईने नव्हे तर वाळलेल्या रक्ताने लिहिलेली होती. पहिलाच परिच्छेद वाचून केशवच्या मणक्यातून एक थंडगार शिरशिरी गेली. त्यात लिहिले होते, आज मी त्या मार्गावर पहिले पाऊल टाकले आहे जो मला मृत्यूच्या पलीकडे घेऊन जाईल. काळावर विजय मिळवण्यासाठी रक्ताची किंमत मोजावीच लागते. पहिला बळी दिला. त्याची किंकाळी अजूनही माझ्या कानात घुमत आहे. पण अमरत्वाच्या संगीतापुढे हा आवाज काहीच नाही. अजून नव्याण्णव बाकी आहेत.
रक्ताच्या अक्षरांनी लिहिलेली ती रोजनिशी वाचताना केशवच्या हातांना सूक्ष्म कंप सुटला. बाहेरच्या जगाचा, वेळेचा आणि स्वतःच्या अस्तित्वाचाही त्याला विसर पडला होता. तो त्या तळघरातील दमट कोंदटलेल्या हवेत श्वास घेत मल्हारराव शिंदे यांच्या विकृत मानसिकतेच्या जगात खोलवर उतरत होता. प्रत्येक पान म्हणजे पापाचा एक नवीन अध्याय होता. रोजनिशीमध्ये मल्हाररावांनी त्या नव्याण्णव बळींचे अत्यंत थंड आणि तपशीलवार वर्णन केले होते. त्यांनी कोणाला कसे फसवले, कोणाला कसे पकडले आणि त्या अघोरी यज्ञात त्यांची आहुती कशी दिली हे सर्व त्यात नमूद होते. काही पाने तर अश्रूंच्या डागांनी भिजल्यासारखी वाटत होती, पण ते अश्रू पश्चातापाचे नव्हते, तर त्या निष्पाप बळींचे असावेत असा विचार केशवच्या मनात चमकून गेला. जसजसा तो शेवटच्या पानांपर्यंत पोहोचला तसतसे वर्णन अधिकच भयाण होत गेले. मल्हाररावांनी लिहिले होते, आज अमावस्येची रात्र आहे. नव्याण्णव आहुत्या पूर्ण झाल्या आहेत. वाड्याच्या प्रत्येक दगडात आता त्यांची ऊर्जा आणि वेदना सामावली आहे. तांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे शंभरावा बळी मी स्वतः असेन. मी या भौतिक देहाचा त्याग करून वैताळाच्या शक्तीला धारण करेन. हा वाडा माझे नवीन शरीर असेल आणि या नव्याण्णव आत्मे माझे गुलाम असतील. मी काळावर राज्य करेन, मीच काळ बनेन. जर हा विधी अयशस्वी झाला तर माझी आणि या सर्वांची आत्मा या वाड्याच्या भिंतींमध्ये कायमची कैद होईल. पण अपयशाचा प्रश्नच नाही, विजय माझाच आहे. हे शेवटचे शब्द वाचून केशवने रोजनिशी मिटली. त्याचे संपूर्ण शरीर घामाने डबरले होते. त्याला आता कळून चुकले होते की विधी अयशस्वी झाला होता. मल्हारराव अमर झाले नव्हते, तर ते ह्या वाड्याचे सर्वात शक्तिशाली आणि शापित भूत बनले होते आणि ते नव्याण्णव आत्मे ते मुक्तीच्या प्रतीक्षेत असलेले असहाय्य गुलाम होते. त्याच क्षणी ग्रंथालयातील एकमेव मशाल अचानक फडफडली आणि विझून गेली. संपूर्ण तळघर अभेद्य अंधारात बुडाले. केशवच्या हृदयाचा ठोका चुकला. त्याने आपली चकमक आणि वात काढण्यासाठी चाचपट केली, पण त्याच्या हातांना फक्त थंड जमीन लागत होती. आणि मग ते सुरू झाले.
आधी त्याला एक अस्पष्ट कुजबूज ऐकू आली, जणू काही शेकडो लोक एकाच वेळी पण वेगवेगळ्या भाषेत बोलत होते. ती कुजबूज हळूहळू स्पष्ट होऊ लागली. त्यात भीती होती, वेदना होती, राग होता. इथून जा, निघून जा, ही आमची जागा आहे, आम्हाला मुक्ती हवी आहे, तो येतोय, तो तुला सोडणार नाही. केशवने डोळे मिटून घेतले. हे सर्व मनाचे खेळ आहेत असे तो स्वतःला समजावत होता. पण मग त्याला एक स्पर्श जाणवला. त्याच्या खांद्यावर कोणीतरी एक बर्फासारखा थंडगार हात ठेवला होता. त्याने झटकन मागे वळून पाहिले, पण अंधारात काहीच दिसले नाही. मात्र त्या स्पर्शाची भावना इतकी खरी होती की त्याच्या तोंडातून एक दबकी किंकाळी बाहेर पडली. आता वस्तू हलू लागल्या, पोथ्या कपाटातून खाली पडू लागल्या, जड दगडी टेबल घरघरत सरकू लागले. हवेचे तापमान इतके कमी झाले की त्याच्या श्वासातून वाफा येऊ लागल्या. आणि त्या सर्व गोंधळात त्याला एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू आला. ते रडणे इतके केविलवाणे होते की त्याने केशवच्या काळजाचे पाणी पाणी केले. धाडस करून तो त्या आवाजाच्या दिशेने अंदाजाने पुढे जाऊ लागला. त्याचा हात एका भिंतीला लागला. ती भिंत विचित्रपणे ओलसर आणि मऊ होती, जणू काही ती दगडाची नसून मांसाची आहे. त्याने भिंतीवरून हात फिरवला आणि अचानक त्याला जाणवले की ती भिंत हलत आहे, ती श्वास घेत आहे. केशव भीतीने किंचाळला आणि मागे सरकला. त्याच क्षणी त्याच्या डोळ्यासमोर एक निळसर प्रकाश चमकून विरून गेला. त्या एका क्षणाच्या प्रकाशात त्याने जे पाहिले ते आयुष्यभर विसरणे शक्य नव्हते. त्या तळघराच्या भिंतींमध्ये आणि छतामध्ये मानवी चेहरे आणि शरीरे अडकलेली होती. त्यांचे डोळे उघडे होते, तोंड किंकाळीसाठी उघडलेली होती आणि ते सर्वजण त्याच्याकडेच पाहत होते. ते नव्याण्णव आत्मे होते जे वाड्याच्या वास्तूतच कैद झाले होते. आता तो हे सहन करू शकत नव्हता. त्याने दरवाजाकडे धाव घेतली, पण तो तिथे पोहोचण्याआधीच तो प्रचंड लाकडी दरवाजा स्वतःहून एक मोठ्या आवाजाने बंद झाला आणि बाहेरून त्याला कडी लागल्याचा आवाज ऐकू आला. तो आत अडकला. हा हा हा! एक घोल, विकृत आणि घुमणारा हसत्याचा आवाज संपूर्ण तळघरात घुमला. तो आवाज भिंतींमधून, जमिनीतून प्रत्येक दिशेने येत होता. नवीन पाहुणा आणि ज्ञानाचा भुकेला. तो आवाज पुन्हा गरजला. माझी रोजनिशी वाचलीस, आवडली का माझी कहाणी? पण आता तू या कहाणीचा एक भाग बनणार आहेस. आज अमावस्येची रात्र आहे. माझी शक्ती चरमसीमेवर आहे. तुझा आत्मा माझ्या संग्रहात एक नवीन भर घालणार आहे. केशवच्या समोरच्या भिंतीतून एक गडद धुरासारखी आकृती हळूहळू आकार घेऊ लागली. ती आकृती उंच, धिप्पाड होती. त्याने सरदाराचा पोशाख घातला होता, पण तो फाटलेला आणि रक्ताने माखलेला होता. त्याचे डोळे धगधगत्या निखाऱ्यांसारखे लाल होते आणि चेहऱ्यावर एक असे क्रूर हास्य होते जे पाहून कोणत्याही धाडसी माणसाचे अवसान गळावे. सरदार मल्हारराव शिंदे.
तुला वाटलं तू इथून जिवंत परत जाशील? मल्हाररावांचा आत्मा त्याच्या अगदी समोर तरंगत म्हणाला. त्याचा आवाज थेट केशवच्या मनात घुमत होता. या वाड्यात येणारा प्रत्येक जण माझाच होतो. या भिंती ऐक, या माझ्या गुलामांचे किंकाळ्या ऐक, लवकरच तुझा आवाजही यात मिसळेल. एवढे बोलून मल्हाररावांनी आपला हात केशवच्या दिशेने उचलला. त्याच क्षणी भिंतींमध्ये अडकलेल्या त्या नव्याण्णव आत्म्यांच्या डोळ्यातून निळसर प्रकाश बाहेर पडू लागला आणि ते सर्वजण एका विचित्र किंकाळीसह भिंतींमधून बाहेर पडून केशवच्या दिशेने झेपावले. त्यांचे शरीर अर्धपारदर्शक होते, चेहरे वेदनेने पिळवडलेले होते आणि त्यांचे हात त्याला पकडण्यासाठी पुढे येत होते. तो वाडा आता केशवसाठी फक्त एक ऐतिहासिक वास्तू नव्हती, तर एक जिवंत नरक होते आणि त्या नरकाचा राजा सरदार मल्हारराव शिंदे आपल्या नवीन शिकारीचे स्वागत करण्यासाठी सज्ज झाला होता. केशवसाठी आता पळवाट नव्हती. हा सामना होता धाडसाचा आणि दहशतीचा, जीवनाचा आणि मृत्यूचा.